नमस्कार गाववाल्यानो, आम्ही आता येतो खंय नदीत चाललो मासे पकडून. खडे म्हणतात मासे गावतात ते, बघूया आता कसे पकडतले मित्र असत. तर आता कसं जातंय ते बघा नदीत. बघूया खडे हाती कोंड खूप मरे पाणी हे बघ, खूप पाणी आहे मरे. हडे सगळी नदी सुकली पण हडे पाणी भरलेलं आहे सगळीकडे. अरे वा, केवढी बघ भरलेली आहे, भारी एकदम मजेशीर. एवढ्या गरमीत ना अशा थंड पाण्यात न्हावूक मजा येतात, वेगळी वेगळीच मजा येतात बघा, मस्त अगदी. तेवढं पाणी आहे बघ. जे बोलतात ना डेव्हलपमेंट व्हाया डेव्हलपमेंट व्हाया कोकणात, त्या डेव्हलपमेंटवाल्यांका ह्या दाखवूच आहे बघ. भर उन्हात एवढा निमारा आणि एवढा पाणी आहे, तर तुमका डेव्हलपमेंट व्हाया या पाणी व्हाया ते विचार करायचा गावातल्या लोकांनी. अरे मोठमोठे प्रोजेक्ट बनवतले, हे बनवतले, पण ह्या सगळं जे नॅचरल ह्या ना ते निघून जातला. त्यामुळे विचार करा लोकांनो. बघा आमचे मित्र ते काय कांडाळी लायतात, अगदी असे पसरून पसरून लायतात. आता काय बघूया काय गावता त्या. एक माणूस खाली रिगलो हा, किती मासे काढता बघूया. किती रे काढलं? अरे वा भारी मरे, का पायाखाली दाबून ठेवलेलं. अरे बाबा, हाड हाड लवकर हाड. आता सौरभ आणि साई चालले, एक्सपर्ट होतात दोन्ही, मासे पकडू खास लांबसून इले ते. आता बघूया काय जातात, भुतूत जातात आणि काय करतात. नाही नाही लायत या आमचे चालले आता सौरभ, ते आता कांडाही लायतले. आता झिंगो टायगर प्रॉन्स, नदीतलो टायगर प्रॉन्स.
शिवड.
केवढं मोठं झिंगो यो. मासे पकडलंस ते. अरे बाबा फुल पिशी भरलेली हा, दाखय बघूया खाली होत.
अरे बाबा, हे काय पिराना काय रे? काय या पिराना? ते मळू बघ येतो, मळू का काय ते का म्हणतात?
मरल.
मरल काय? आणि ते काय? अरे पिराना, अरे हे ना टोळ.
काळुंद्रा.
काळुंद्रा, ते मळी आहे. आणि हाती फेमस सर्वात काडई. हा भारी मरे. बरं आता ते पिश. आता एवढे मासे पकडलेले आहेत, हे काय म्हणतात?
मरल.
हे मरल असा. आणि ही बघा, ही सर्वात फेमस, अरे फेमस म्हणतात एका काडी म्हणतात, काडई. आणि ह्यो माका
काळुंद्रा.
पिराणा वाटलेला, पण ह्याका काळुंद्रा बोलतात, काळुंद्रा. <laughs> भारी ना. आणि ह्यो हे दिसाक भारी अरे, हेका काय म्हणतात?
टोळ.
It's called टोळ. बघा मित्रांनो, मासे चटणीची सोय झाली आहे नक्की. आणि नावचा पण झाला आणि चटणीची सोय झाली. व्हिडिओमध्ये बघू आपण. हे व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. Bye bye. तवसर आम्ही मासे भरतो आणि घराकडे नेऊन सांबारा करून खातो. Bye bye.